मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, dhruv rathee हा यूट्यूबर कोण आहे आणि तो कशा प्रकारचे व्हिडिओज बनवतो आणि त्याच्या व्हिडिओजचा कोणत्या पक्षाला फायदा होतो हे सर्वांसमोर अगदी स्पष्ट आहे. ते काही वेगळं मला समजवण्याची गरज मला तरी वाटत नाही, कारण हरियाणाची विधानसभेची निवडणूक असो, महाराष्ट्राची, दिल्लीची विधानसभेची निवडणूक असो, या प्रत्येक निवडणुकीमध्ये Dhruv Ratheeने जे व्हिडिओज बनवलेले आहेत त्या व्हिडिओजमध्ये त्यांनी वेळोवेळी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की या देशाचं भलं फक्त आणि फक्त काँग्रेसच करू शकते आणि या देशाचा नेता हा राहुल गांधीचा आहे. आणि मोदींनी आणि त्यांच्या राज्यातील नेतृत्वाने कशा प्रकारे अनेक राज्यांचं एक धुळदाण उडवलेली आहे, प्रत्येक राज्यात ही तानाशाही बी जे पीने सुरू केलेली आहे, हे समजवण्याचा प्रयत्न Dhruv Ratheeने केलेला आहे. विशेष करून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत दरम्यान जेव्हा सगळे पक्ष प्रचार करत होते तेव्हा मला अजूनही आठवतोय की त्यांनी एक व्हिडिओ बनवलेला होता ज्याचा टायटल त्यांनी ठेवलेलं होतं की स्वराज्य. आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला म्हणजे शरद पवार, congress आणि उद्धव ठाकरे या तिघांच्या आघाडीला जिंकवून महाराष्ट्रात पुन्हा एकदा स्वराज्य स्थापन करायचं आहे आणि महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेत जर कुठली सरकार नेऊ शकते तर ती महाविकास आघाडीचीच आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने याच तीन पक्षांना मतदान करावं. आणि ते का करावं, कारण dhruv rathee हे महान पत्रकार म्हणतायत म्हणून. आता त्या व्हिडिओचा कोणत्याही राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत परिणाम झाला नाही हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. हरियाणा, दिल्ली, महाराष्ट्र या तिन्ही राज्यांच्या निवडणुकीमध्ये बी जे पी निर्विवादपणे बहुमत घेऊन सरकार आज चालवते. आता झालं असं आहे की dhruv rathee इतके वर्ष झाले ज्या पक्षासाठी काम करतायत म्हणजे काँग्रेससाठी, त्याच पक्षाच्या विरोधात त्यांनी एक एक ट्विट, बिचाऱ्यांनी एक व्हिडिओ अपलोड केला आपल्या ट्विटर हँडलवरून आणि त्या एका ट्विटमुळे तेलंगणाच्या काँग्रेसच्या सरकारने त्याच्या विरोधात कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे विचार करा की ज्या पक्षासाठी दिवस रात्र Dhruv Ratheeने घाम गाळलं, इतके व्हिडिओज, इतकी रिसर्च, इतकी एडिटिंग करून इतक्या मेहनतीने व्हिडिओज बनवले, त्याला पैसे भेटले असतील ते वेगळी गोष्ट आहे, पण मेहनत तर केली होती ना. इतका राहुल गांधीसारख्या नेत्याला, मूर्ख व्यक्तीला आपला नेता मानून त्याची इमेज बिल्डिंगचं काम ज्या Dhruv Ratheeने केलं आहे त्या व्यक्तीने एक ट्विट काय तुमच्या विरोधात केलं त्याच्यावर लगेच तुम्ही कारवाई करायला सुरुवात केली. आता तो हैदराबादच्या जंगलाचा सीन तुम्हाला माहिती असेल की हैदराबादची युनिव्हर्सिटी जी आहे त्याच्या जवळचा एक चारशे एकर जे जंगल पसरलं आहे त्या जंगलाला साफ करून त्या चारशे एकरवर एक I T infrastructure establish करण्याचा, बनवण्याचा काम हे तेलंगणा सरकारने निश्चित केलेलं आहे. आणि त्याच्याच संदर्भात एक दोन आठवड्यापूर्वी जवळपास माझ्या आठवणीप्रमाणे ज्या मशीन्स आहेत, बुलडोजर्स वगैरे, त्या तेलंगणा सरकारने त्या ठिकाणी पाठवल्या आणि झाडांची तोड जी आहे ती सुरू केली. मग हैदराबादच्या युनिव्हर्सिटीमधल्या विद्यार्थ्यांनी त्या जंगल तोडच्या विरोधात आंदोलन सुरू केलं. त्याचे काही व्हिडिओज हे सोशल मीडियावर व्हायरल केले आणि त्याच व्हिडिओमधला एक व्हिडिओ हा सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. तो तुम्ही सुद्धा पाहिला असेल की रात्रीच्या वेळी बुलडोजर जे आहे ते जंगलात घुसलेत आणि मग प्राण्यांच्या आरडण्याचा आवाज येतोय, प्राणी एक प्रकारे रडतायत आणि जंगल तोडू नका अशा प्रकारची अपील करताना एक मेसेज देण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न त्या विद्यार्थ्यांनी केलेला होता. आता तेलंगणाच्या सरकारने म्हणजे revanth reddy ज्या सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांनी हायकोर्टमध्ये अपील केली आहे की हे सगळे व्हिडिओज हे ए I generated आहेत, अशा प्रकारच्या कोणत्याही प्राण्याची हत्या आमच्या सरकारने किंवा वन विभागाने केलेली नाही आणि ती जंगल तोड जी होते ती जंगल तोड करून I T infrastructure जो इस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न त्यांची सरकार करते त्या I T इन्फ्रास्ट्रक्चरमधून जवळपास पाच लाख युवकांना नोकरी भेटणार आहे आणि मग हे जनतेसाठीच आम्ही करतोय अशा प्रकारची अपील ह्या हायकोर्टमध्ये त्यांनी केली आहे. आणि आता त्याच संदर्भात जेव्हा dhruv rathee हाच ए I generated एक व्हिडिओ आपल्या ट्विटर हँडलवरून अपलोड केला तेव्हा त्याच revanth रेड्डींच्या सरकारने त्याच्या विरोधात कारवाई करायला सुरुवात केली आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की dhruv rathee रिस्पॉन्सिबल क्रिएटरने जेव्हा कोणतीही तपासणी न करता A I generated video share केलाच कसा? आता ठीक आहे, एखाद्या व्यक्तीकडून चुकी होते मित्रांनो, कधी कधी कसं असतं की एखादा व्यक्ती हा इमोशनली अपील होतो, तो व्हिडिओ त्याला आवडतो आणि तो आपल्या हँडलवरून अपलोड करत असतो, यात कोणत्याही व्यक्तीची चुकी नाही आहे. आता dhruv rathee कितीही बी जे पीच्या विरोधात जरी बोल बोल बोलत असला आणि मी हिंदुत्ववादी जरी असलो आणि तो काँग्रेसी जरी असला तरी एक पत्रकार म्हणून फ्रीडम ऑफ स्पीच म्हणजे अभिव्यक्तीची स्वतंत्रता ही प्रत्येक व्यक्तीला आहे हे मी मानतो. आणि dhruv rathee हा मुद्दा उचलला तरी तो तेलंगणामध्ये झालाय म्हणून त्याच्याविषयी न बोलण्याचा निर्णय घेण्यासारखा तो निर्लज्ज नाही आहे, इतकं तरी त्यांनी सिद्ध करून दाखवलंय आणि त्याविषयी मी त्याची प्रशंसा करतो. तो व्हिडिओ ए I generated निघाला ही वेगळी गोष्ट आहे, पण त्याच्या विरोधात लगेच कारवाई करण्याची गरज नव्हती. आणि त्याला जे एक टॅग दिलं जातं ना की जर्मन शेफर्ड म्हणून, हे मी कधीही त्याला बोललेलो नव्हतो आणि ते शब्द देण्यावर मी सतत विरोध केलेला आहे. आपण अनेक पॉईंटवर त्याचा विरोध केला पाहिजे, पण त्याला कुत्रा म्हणणं किंवा जर्मन शेफर्ड म्हणणं याला मी कधीही समर्थन दिलेलं नाही आहे. पण आज काँग्रेसने सिद्ध केलं आहे की dhruv rathee हा त्यांचा पाळीव कुत्राच आहे. कारण आपण पाळलेला कुत्रा जेव्हा आपल्यावरच भुंकायला लागतो, आपल्यालाच चावायला निघतो, तेव्हा त्याला कशा प्रकारे शांत करायचं, त्याला विष देऊन कशा प्रकारे मारायचं हे काँग्रेसला चांगल्या प्रकारे माहिती आहे. हे आज त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे dhruv rathee जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या नावाने बोंबा मारत असतो की नरेंद्र मोदी हे भारतातले तानाशाह आहेत, प्रत्येक पत्रकाराला जसे रवीश कुमार असतील, राजदीप सरदेसाई असेल, या सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी आणि त्यांचे मंत्री आणि त्यांचे प्रवक्ते करत असतात.
तेव्हा dhruv ratheeला आज हे समजलं असेल की काँग्रेसची सरकार ही किती प्रो फ्रीडम ऑफ स्पीचच्या आहे. एक ट्विट केला म्हणून त्याच्या विरोधात कारवाई करायला आज revanth reddy निघालेले आहेत. मग विचार करा की केंद्रात ज्या दिवशी काँग्रेसची सरकार येईल आणि चुकून जर राहुल गांधी हे पंतप्रधान झाले तर आमच्या तुमच्यासारख्या लोकांना तर घराच्या बाहेर निघणंसुद्धा हे अवघड होऊन जाईल. घराच्या बाहेर निघण्याच्या अगोदरसुद्धा विचार करावा लागेल की निघावं की नाही, काँग्रेसच्या विरोधात काही बोलावं की नाही. कारण बोललो तर dhruv ratheeला जे लोक सोडत नाहीत त्यांचा समर्थक असून सुद्धा, तर आमच्यासारख्या लोकांना तर हे लोक काला पाण्याच्या एक जेलमध्ये टाकून देतील. आयुष्यभर आम्हाला जेलमध्येच राहावं लागेल. असो मित्रांनो, आपल्यासारख्या लोकांना काय, dhruv rathee आणि तेलंगणा सरकारमध्ये जे भांडण सध्या सुरू आहे त्याला फक्त बाहेर राहून आपल्याला एन्जॉय करायचं आहे. हे एकमेकांचेच मित्र आहेत आणि एकमेकांच्या विरोधातच आज लढतायत, तर आपल्याला फक्त ते पॉपकॉर्न घेऊन बाजूला बसायचं आहे आणि फक्त सिनेमा बघायचा आहे. यांची भांडणात काय होणार हे आपल्याला पुढे कळेलच. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.